नमस्कार, विठ्ठल बोलेमध्ये स्वागत. मी विठ्ठल पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात एकूणच महायुतीची मुसंडी सुरू आहे असं म्हणता येईल, कारण जनसुराज्याच्या दोन जागा, याबरोबर इचलकरंजीची आव्हाड यांची ही भाजपाची जागा, यड्रावकर आघाडीवर आहेतच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दक्षिणेला अमल महाडिक यांनी आघाडी घेतलेली आहे. याचबरोबर आबिटकर आघाडीवर आहेत, हसन मुश्रीफ आघाडीवर आहेत. चंदगडला भारतीय जनता पार्टीचे बंडखोर उमेदवार शिवाजी पाटील आघाडीवर आहेत. म्हणजेच ते विजयी झाले तर भाजपालाच पाठिंबा देणार हे तितकंच खरं आहे. असा एकूण प्रकार पाहता ही मुसंडी जी आहे महायुतीची ती जोरदार सुरू आहे. थोड्या वेळापूर्वीच मी बोलल्याप्रमाणे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात आता विनय कोरेंची जोरदार मुसंडी सुरू झालेली आहे. पन्हाळा तालुक्यातील मतमोजणीला सुरुवात होताच विनय कोरेंनी धडाधड आघाडी घेण्यास सुरुवात केलेली आहे. 15व्या फेरी अखेर त्यांनी 7,000च्या पुढे आघाडी घेतली. म्हणजेच पन्हाळा तालुक्यात विनय कोरे हे आघाडी घेणार आणि त्यांच्या विजयाचे संकेत सुद्धा यातून दिसत आहेत. म्हणजेच या विधानसभेत, महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुराज्याच्या हक्काचे दोन आमदार तरी जाणार आहेत. त्यामुळं विनय कोरे कॉलर अर्थातच टाईट होणार आहे. विनय कोरे हे भाजपामध्ये एक प्रबळ घटक पक्ष राहतील असे यावरून स्पष्ट होत आहे. आत्ताच्या घडीला जी मतमोजणी सुरू आहे ती पन्हाळा तालुक्यातील मतमोजणी सुरू झालेली आहे. 14 ते 25 फेऱ्यापर्यंत ही पन्हाळा तालुक्यातील मतमोजणी होणार आहे. म्हणजेच या 11 फेऱ्यांमध्ये कोरेंनी आघाडी घेतली तर त्यांचा विजय सहज होईल असं मानलं जात आहे. पाहू काय काय होतंय. पण जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तर मोठा जल्लोष सुरू केलेला आहे. जल्लोषात त्यांनी आनंद व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. पन्हाळा तालुक्यातील मतमोजणी कधी सुरू होते याचीच वाट हे जनसुराज्य कार्यकर्ते पाहत होते, कारण त्यांना अपेक्षितच होतं की शाहूवाडीमध्ये विनय कोरेंना आघाडी मिळणार नाही, तेथे सत्यजित पाटलांनाच आघाडी मिळणार. पण सत्यजित पाटलांनी जर शाहूवाडी तालुक्यात 15 ते 20 हजाराचं लीड घेतलं असतं, आघाडी घेतली असती, तर ती आघाडी पन्हाळा तालुक्यात तुटू शकली नसती. त्यावेळी म्हणता आलं असतं की विनय कोरे धोक्यात आहेत. पण अगदी हजारात एवढ्या कमी मतात पण शाहूवाडीत सत्यजित पाटलांना अपेक्षित आघाडी मिळाली नाही. त्यामुळं कोरेंची घोडदौड आता सुरू झालेली आहे. पाहू आता थोड्याच वेळात निकाल पूर्णपणे टप्प्यात येतील. तोपर्यंत धन्यवाद.
असेच नवनवीन विषय ऐकण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.